तर आजची ही रेसिपी म्हणजे मुलांची अगदी आवडती आणि जवळची आहे. त्याचबरोबर ही रेसिपी मला माझ्या वहिनीने शिकवलेली आहे आणि तिथे मुलांना ही रेसिपी म्हणजे मामाच्या घरी गेल्यावर मुलांना ही रेसिपी सदैव म्हणजे नेहमीच वहिनी करून घालते आणि मामी म्हणजे मुलांची मामी नेहमीच करून घालते. आणि मी सुद्धा म्हटलं अगं ही खूप छान लागते तर मलाही शिकव, आणि ती रेसिपी तिने पूर्ण रेसिपी मला सांगितली. तर मीही नेहमी ही रेसिपी घरी ट्राय करते. इतकी सुंदर आणि जबरदस्त चवीला ही शीख बिर्याणी होते, बनवायलाही सोपी आणि चवीला अफलातून आहे. आणि त्याचबरोबर मी इथे तुम्हाला पूर्णपणे माप दिलेलं आहे. 1 ते 1.5 किलोपर्यंत ही बिर्याणी बनवून होईल एवढं मी आज प्रत्येक माप तुम्हाला सांगणार आहे. दिसायला टेम्पटिंग दिसते, चवीला जबरदस्त आहे, करण्याची पद्धतसुद्धा एवढी कठीण नाही आहे. आणि ही रेसिपी नक्की ट्राय करा, नक्की तुम्हाला आवडेल. मुलांची तर फेवरेट होऊन जाईल, जशी माझ्या मुलांची आहे तशी तुमचीही नक्कीच होईल. आणि ही रेसिपी केल्यानंतर तुमच्या घरी काय प्रतिक्रिया आहेत हे मला कमेंट करून तर नक्कीच सांगा. तर रेसिपीला करूया सुरुवात. तर इथे मी घेतलेलं आहे boneless chicken. 1 kilo boneless chicken मी घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून घेतलं आहे. आता हे बोनलेस चिकन आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. सुरुवातीला अर्धं चिकन मिक्सरच्या भांड्यात घालून घेते. त्यानंतर त्यात घालते आहे मी जिरं. तर इथे घेतलेलं आहे मी 1 चमचा जिरं. त्यानंतर घेतलेलं आहे काळी मिरी, 7 ते 8 काळी मिरी घेतलेल्या आहेत. आता पुन्हा उरलेलं चिकन आपण वरून घालून घेऊया, म्हणजे जिरं आणि काळी मिरी आतल्या आत छान वाटलं जाईल म्हणून ते मधल्या भागात मी घालून घेतलेलं आहे. आता इथे मी संपूर्ण चिकन छान मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे, मऊसर असं करून घेतलेलं आहे. आणि आता त्यात घालते आहे मी अर्धा वाटी कोथिंबीर आणि अर्धा वाटी पुदिना. स्वच्छ चांगला धुवून बारीक चिरून घेतला. त्यानंतर 2 हिरव्या मिरच्या छान बारीक चिरून घातलेल्या आहेत. 2 ते 3 हिरव्या मिरच्या घ्यायच्या जसं तिखट आपण खातो त्याप्रमाणे. एक मोठा असा कांदा मी घेतलेला आहे, तो सुद्धा छान बारीक चिरून घ्यायचा आहे. कांदा खूप बारीक चिरायचा म्हणजे तो तोंडात लागता कामा नये. त्यानंतर घेतलेला आहे अर्धा लिंबू, तो छान पिळून घेते. अगदी बेसिक वस्तू आहेत ज्या आपल्या घरात असतात, पण बिर्याणी मात्र आपल्याला असं वाटेल की आपण कुठेतरी बाहेर छान शाही बिर्याणी खातोय असं वाटणार आहे. तर त्यानंतर घातलेला आहे मी 1 मोठा चमचा भरून मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला आणि इथे घातलेला आहे 1.5 चमचा साजूक तूप. तर तूप घातल्याने आणि त्याचबरोबर घालणार आहे मी क्रीमसुद्धा. त्याच्याने काय होणार आहे, जे आपण शीख बनवणार आहोत तर त्याचं मस्त असं स्ट्रक्चर येणार आहे आणि मऊ होणार आहे. ती अगदी विरघळेल असं आपल्या तोंडामध्ये आपल्याला असे शीख बनवायचे आहेत की शीख जेव्हा आपण खातो तेव्हा ती अशी कडक नको लागायला, एकदम सॉफ्ट आणि अगदी तोंडात मेल्ट होऊन जाईल असं आपल्याला शीख बनवायची आहे. तर इथे अद्रक लसूणची पेस्ट राहून गेली तर मी ती घालून घेते. तर 1.5 चमचा अद्रक लसूणची पेस्ट घातली आणि संपूर्ण जिन्नस आपण ह्या चिकनमध्ये मस्त असं मॅश करून घेणार आहोत, मिक्स करून घेणार आहोत, एक जीव करून घेणार आहोत. तर हे छान मी व्यवस्थित मिक्स करते.
तिखटाचं प्रमाण जसं घालता तसं तुम्ही शीखमध्ये घालायचं आहे. खूप जास्त तिखट नाही करायचं, मग ती खाताना आपल्याला खूप त्रासदायक होईल. त्यामुळे काळी मिरी किंवा गरम मसाला किंवा मिरची पावडर प्रमाणातच घालायचं आहे. तर अशा प्रकारे मी त्या चिकनचा असा रोल करून घेतलेला आहे आणि तो पॅनमध्ये तेल घालून छान फ्राय करून घेणार आहे. आता आपल्याकडे सगळ्यांकडेच काय शीख अवेलेबल नसतात किंवा भट्टी अवेलेबल नसते, तर आपण तव्यामध्ये छान फ्राय करून घेऊया, त्याचीही चव खूप सुंदर येते. तर असे असे एक एक रोल करून मी छान ते फ्राय करून घेते आहे. तो रोल कसा करायचा तेही आपण बघूया. तर इथे मी एक गोळा घेतलेला आहे चिकनचा, सगळ्या मिश्रणाचा एक गोळा घेऊन तो छान असा लाटून घेते आहे. बघा, अशा पद्धतीने आपल्याला छान रोल करून घ्यायचा आहे आणि त्याची शीख बनवायची आहे. तर हे अशा पद्धतीने बनवायचं आहे. तर एक एक करून मी बाकीचेही सगळे करून घेते. मस्त असे गोल रोल करायचे, खूप मोठे आणि जाड नाही करायचे, मीडियम साईजचे करायचे आहेत, कारण की खातानाही ते सोबर लागले पाहिजे. तर हे अशा पद्धतीने मी सगळे रोल करून घेते आणि फ्राय करून घेते. हे नुसतंच मुलांना खायला दिलं तरी ते प्रचंड आनंदित होतात आणि हेल्दी काहीतरी पोटात गेले मुलांच्या घरच्या घरी, आपल्यालाही त्याचं समाधान. तर ही शीखसुद्धा खूप छान लागते चवीला. नुसतं आपण स्टार्टर म्हणून पण हे रेसिपी फॉलो केली तरीही छान आहे. तर एक एक करून आपण साईडला दुसऱ्याही शीख फ्राय करून घेऊया. नेहमी चिकन बिर्याणी तर आपण खातोच, पण ही शीख बिर्याणीसुद्धा आपण घरी ट्राय करू शकतो अगदी इझी पद्धतीने. तर इथे मस्त गोल्डन रंग आलेला आहे बघा, की दिसायला किती छान दिसतं आहे, खायला तर ते जबरदस्त आहेच. तर आपले शीख इथं फ्राय करून झालेले आहेत. आता आपण भाताची तयारी करूया. आता इथे मी 700 ग्राम बासमती तांदूळ घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून त्यांना 1 तास छान पाण्यात भिजत ठेवलेला आहे. त्याचबरोबर 1 किलो कांदा मी घेतलेला आहे, टोमॅटो घेतलेले आहे 7 ते 8, मीडियम साईजचे आहेत म्हणून 7 ते 8 घेतलेत. हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत 7 ते 8, जसं तिखट खातात त्यानुसार, खूप जास्त स्पायसी पण करायची नाही आहे, त्यामुळे मिरच्या कमीच घ्यायच्या आहेत. पुदिना घेतलेला आहे अर्धा वाटी आणि कोथिंबीर घेतलेली आहे 1 वाटी. तर आता हा कांदा ना आपल्याला सुरुवातीला छान असा फ्राय करून घ्यायचा आहे, तो बाजूला ठेवून देऊया आपण. आणि सुरुवातीला आपण काय करणार आहोत तर इथे हिरवी मिरची, पुदिना आणि कोथिंबीरची छान पेस्ट करून घेणार आहोत आणि अद्रक लसूणची पेस्ट आपल्याकडे तयार आहेच, तर ते आपण करतोच आहोत. तर इकडे आपण काय करूया, हे जे शीख बनवले आहे त्याचे छान कटिंग करून घेऊया.
खूप मोठे मोठे पीस नाही ठेवायचे, तर असे छोटे छोटे पीस करायचे आहेत. अगदी पण छोटे नाही की ते आतमध्ये राईसमध्ये गेल्यावर पूर्ण मिक्स होऊन जातील, तुटून जातील. तर मीडियम साईजचे थिक असे पीस करायचे आहेत. आता आपण फोडणी करून घेऊया. त्यासाठी मी सॉरी फोडणी नाही करणार आहोत, आपल्याला कांदा फ्राय करायचा आहे. त्यासाठी मी पातेलं ठेवलेलं आहे आणि त्यात भरपूर असं तेल घातलेलं आहे. आणि आता हा कांदा आपण छान हाताने कुस्करून ह्या तेलामध्ये, गरम तेलामध्ये सोडूया आणि छान असा कुरकुरीत त्याला फ्राय करूया. अगदी डीप फ्राय करायचा म्हटलं तर खूप ऑइल लागतं, त्यामुळे मी अगदी डीप फ्राय नाही करत आहे. तर असं हाताने छान कुस्करून त्याला फ्राय करून घेणार आहे. छान गोल्डन रंग येईपर्यंत आपल्याला ह्याला फ्राय करायचा आहे. चिकन बिर्याणी, मटन बिर्याणी सगळ्यांचीच आवडती असते. आता ही नक्की रेसिपी फॉलो करा तर ही सुद्धा बिर्याणी तुमची आवडती होऊन जाईल आणि करायलाही तेवढीच इझी आहे. तर इथे मी भातासाठी पाणी ठेवलेलं आहे. आपल्याला भात अर्धा कच्चा करून घ्यायचा आहे. त्यासाठी मी पाणी ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये काही खडे मसाले घातलेले आहेत. अर्धा वाटी तेल घालते आहेत. खडे मसाल्यामध्ये दालचिनी, लवंग, तेजपत्ता, हिरवी वेलची, सॉरी मोठी वेलची, असं सगळं जेवढे आपले गरम मसाले आहेत ते थोडे थोडे अगदी 3-3 4-4 घालायचे आहेत, खूप जास्त नाही घालायचे आहे की त्या गरम मसाल्याचा फ्लेवर आपल्या भातामध्ये येण्यासाठी आपल्याला हे थोडे थोडे प्रमाणात मसाले घालायचे आहेत. थोडासा पुदिना घालते आहे आणि एक अर्धा लिंबूसुद्धा मी ह्यात घातलेला आहे पिळून, कारण की लिंबू घातल्यानंतर भाताचा जो रंग आहे तो छान असा सफेद होतो. आणि भात आता आपण राईस इथं आपण बॉईल करण्यासाठी ठेवलेला आहे. आणि इथे एका बाजूला आपला कांदा छान मस्त फ्राय झालेला आहे, बघा मस्त गोल्डन झालेला आहे. तर आता ह्यातला अर्धा कांदा मी बाजूला काढून घेते गार्निशिंगसाठी. तर बघा हा कांदा मी पाडते, रंग बघा तुम्ही किती सुंदर आलेला आहे, करपवायचा नाही आहे. तर अशा पद्धतीने तो गोल्डन करून घ्यायचा आहे. तर कांदा हा आपला अर्धा आपण बाजूला काढून घेऊया थोडासा. आणि बाकीच्या कांद्यामध्ये आपण जे टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत ते घालून घेते. मोठे टोमॅटो असतील तर 4 घ्या आणि जर मध्यम असतील तर 5 ते 6 घ्या. छान बारीक चिरायचे आहेत आणि ते घालून घ्यायचं. आणि कांदा आणि टोमॅटो छान मिक्स होण्यासाठी एका साईडला बाजूला ठेवून द्यायचं. एकीकडे पुन्हा आपण भात रंग बघूया की कसा झालेला आहे. तर भात अजूनही आपला कच्चाच आहे, खूप जास्त पण नाही शिजवायचा आहे. तर ह्या वेळेला मी घालते इथं जाडं मीठ. मीठ थोडं जास्त घालायचं आहे कारण की आपण पाणी त्याचं गाळून टाकणार आहोत, तर मीठ आपोआपच निघून जाईल आणि भाताला जेवढं हवं तेवढं मीठ लागलं जाईल. तर इथं मी एक अर्धा मूठ भरून मीठ घातलेलं आहे. तर इथं कांदा आणि टोमॅटो छान मिक्स होत आहे. त्यानंतर मी घालते आहे इथे 2 मोठे चमचे भरून, 2 ते 2.5 मोठे चमचे भरून अद्रक लसूणची पेस्ट. इथे तेलाचं प्रमाण मी सांगेल तर मी इथे पाव किलोच्या वर तेल वापरलेलं आहे. कांदा फ्राय करण्यासाठी सुद्धा तेल आपल्याला लागलं आहे. त्यानंतर बिर्याणीची फोडणीसाठीही आपल्याला तेल लागणार आहे, तर मग त्या हिशोबाने तेल घालायचं आहे.
तर तेलामध्ये मी आता कांदा टोमॅटो छान मिक्स झाल्यानंतर मी घातलं आपलं हिरवी मिरची, कोथिंबीर आणि पुदिन्याची पेस्ट, ती सगळे मिक्स करून घेतली आणि नंतर आपण पुन्हा भात रंग पाहतो आहोत. तर भात आपला छान शिजलेला आहे इथे. तर 80% भात शिजलेला असताना मी पाणी काढून घेतलं आणि भात छान एका चाळणीमध्ये गाळत ठेवला. पाणी पूर्ण आपल्याला गाळून टाकायचं आहे. त्याचबरोबर आता घालते आहे इथे हळद, मीठ. तर 1 मोठा चमचा हळद घातलेले आहे, मीठ चवीनुसार घालायचं आहे. ते पुन्हा सगळं मिक्स करून घेऊया. आणि इथे बिर्याणी मसाला घालते आहे. तर 1.5 चमचा मी इथे बिर्याणी मसाला घातलेला आहे. तीसुद्धा छान मिक्स करून घेऊया. आणि मिरची पावडर घालताय. तर मिरची पावडरसुद्धा आपल्याला जास्त नाही घालायचं आहे, कारण की आपण ऑलरेडी हिरव्या मिरच्या वापरलेल्या आहेत. तर मी 1 चमचा भरूनच फक्त इथं मिरची पावडर वापरलेली आहे. रंग आपल्याला खूप असा गडद नाही करायचा आहे बिर्याणीचा, तर तो हलका असा ठेवायचा आपल्याला. आणि छान पाणी घालून हे सगळे मसाले शिजण्यासाठी आपल्याला थोड्या वेळ ठेवायचे आहेत. ते छान असे फ्राय झाल्यानंतर इथे मी घालते आहे फ्रेश क्रीम. तर 1 वाटी भरून मी फ्रेश क्रीम वापरलेली आहे इथे. तर मस्त असं इथं मलाईसारखं स्ट्रक्चर येईल, म्हणजे मलाई शीख बिर्याणी आपली इथे तयार होणार आहे, अगदी त्याच फ्लेवरची. त्यानंतर आपण जे शीख तयार केलेले आहे, तुकडे त्याचे तयार करून घेतलेले आहेत, ते ह्यात घालून घ्यायचे. हलक्या हाताने छान मिक्स करायचं आहे. भन्नाट अशी ही रेसिपी आहे. आता झाकण लावून आपण थोडंसं वाफ काढून घेऊया. गणपती बाप्पाचे विसर्जन झालेलं आहे आणि आता मस्त ही चमचमीत बिर्याणी तुम्ही नक्कीच करून बघा, तुम्हाला आवडेल. आता हे वाफ एक आल्यानंतर आपण हे जे मसाला आहे किंवा आपली ही जे शीख बिर्याणीची ग्रेव्ही आहे ती आपण अर्धीपेक्षा जास्त बाजूला काढून घेऊया, कारण की आपल्याला राईस आणि ह्या मसाल्याचा थर लावायचा आहे. तर ह्या वेळेस ना मी खाली तळाला आणखीन अर्धा कप पाणी घालते आहे, कारण की जेव्हा आपण दम देतो तेव्हा ते खालची जी ग्रेव्ही आहे ती करपायला नको, म्हणून मी अर्धा कप पाणी खाली घालून घेतलेला आहे. आणि जो आपला राईस शिजलेला आहे तो इथे घालून घेते आहे. पूर्ण राईस शिजवायचा नाही, थोडासा हलका कच्चा आपल्याला ठेवायचा आहे, कारण की तो वाफेमध्ये व्यवस्थित शिजला जाईल. तर अर्धा राईस मी घालून घेतला. त्यानंतर आपली जी ग्रेव्ही आपण बाजूला काढून घेतलेली आहे ती घालायची आहे, ती व्यवस्थित छान पसरवून घ्यायची आणि उरलेला राईस इथे घालायचा. तर तुम्हाला किती थर लावायचे त्यानुसार तुम्ही लावायचं आहे. तर मी इथे फक्त 2च थर लावलेले आहेत. आता उरलेला राईस मी छान घालून घेतलेला आहे. तुम्ही राईस पण बघा किती सुंदर शिजलेला आहे, अगदी अख्खा अख्खा एक दाणा आपल्याला दिसतो आहे. आणि जो फ्राय केलेला कांदा आहे तो मस्त छान वर गार्निशिंगसाठी आपण घालून घेऊया. त्यानंतर खाण्याचा रंग मी थोडासा घालून घेते.
आणि पुदिना घालायचा आणि छान असं झाकण लावून आपल्याला दम द्यायचा आहे. तर त्यापूर्वी काय करा, चमच्याने असं ह्या भाताला थोडंसं टोचून घ्यायचं आहे खालपर्यंत, म्हणजे वाफ वर यायला हवी आहे म्हणून असं ते आपल्याला चमचा खालपर्यंत घालून घ्यायचा आणि झाकण लावून मस्त छान वाफ काढायची आहे. आणि माझा सगळा आवडता विषय म्हणजे भाताला वरून अशी छान तुपाची फोडणी घालायची, ज्याने फ्लेवर खूप छान येतो. तर इथे मी 2 ते 3 मोठे चमचे भरून छान तूप घेतलेलं आहे. तूप छान कडकडीत गरम करायचं आणि एकीकडे मी इथे कोळसा ठेवलेला आहे, जेणेकरून आपल्या भाताला छान आपण स्मोक देऊया. तर कोळसाही छान गरम कडकडीत करायचा आहे. आणि इथे वाफ आलेली आहे भाताला. एक छोटीशी वाटी आपण ह्या भाताच्यामध्ये ठेवून घेऊया आणि छान तापलेला कोळसा त्या वाटीत ठेवायचा. त्यानंतर आपलं तूपसुद्धा इथे छान तापलेलं आहे आणि ते तापलेलं तूप छान चारी बाजूला राईसवर टाकून घ्यायचं आहे सुरुवातीला. आणि थोडंसं 1 ते 1.5 चमचा तूप त्या कोळशावर घालायचं, म्हणजे छान अशी वाफ येईल त्या कोळशाची, स्मोक येईल आणि तो छान पटकन झाकून ठेवायचा आणि वर काहीतरी जड असं भांडं ठेवून द्यायचं, जेणेकरून आपली जी कोळशाची धूर आहे तो बाहेर जायला नको आणि तो धूर पूर्णपणे त्या भातामध्ये मिक्स होऊन त्याचा एक वेगळा फ्लेवर येईल. तर अशी ही जबरदस्त बिर्याणी आपण इथे तयार केलेली आहे. गरमागरम, मजेशीर आणि खायला तर जबरदस्त आहे, बनवायलाही तेवढीच सोपी आहे, काही जास्त खटपट नाही आहे. केली तर 2 रेसिपी होतील तुमच्याकडून. आणि ही रेसिपी झाल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर मला फॉलो करा. Thank you.